क्या बात है! वा वा.
रे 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 रे.
वा वा वा.
शाबाश!
होय.
क्या बात है ज्ञानेश्वर जी!
हा.
मला म्हणतात
काय?
निशान शाहीर पलटी मारायला शिकला, पलटी मारते.
ओके माय पलटी.
इथे माझ्यासमोर सगळे ज्ञानीजन, गुरुजन मंडळी ते बसलेले आहेत, ज्ञानी पंडित लोक इथे आहेत. माझा प्रश्न होता
कसा?
की असा एक व्यक्ती झाला, असा एक व्यक्ती झाला की त्याने क्षणाचे तीन भाग केले आणि ते तीन भाग कोणते? मी माझ्या प्रश्नाचं समाधान करून दिलं. त्यांनी सांगितलं गौतम बुद्ध. म्हटलं ठीक आहे, गौतम बुद्ध इथपर्यंत ठीक आहे, पण ते तीन भाग तुम्ही सांगितले ते म्हणलं बरोबर नाही. दया, क्षमा, शांती सांगितलं. हं? हे बुद्धाने संदेश दिलं होतं, शिकवण होती बुद्धाची, समजलं की नाही? तर मलाच पलटी मारते म्हणतात. परत पुन्हा प्रश्नाची विचारणा केली. शाहीर साहेब, आधी अभ्यास त्याच्यानंतर बकवास म्हणतात ना. आणि म्हणून प्रश्न केला परत, म्हटलं असा एक व्यक्ती आहे, असा एक व्यक्ती झाला की त्याने तीन महाल बांधले, पावसाळा, उन्हाळा आणि हिवाळा. हा, तर तेही म्हणते गौतम बुद्धच होत आणि दया, क्षमा, शांती या मनामध्ये तीन महाल बांधले.
अरे बापा.
अरे अरे रे साहेब, जमत असेल तर द्या हो, नाही तर काही गरज नाही.
हो.
बुद्धाविषयी किती माहिती आहे तुम्हाला सांगा बरं. जेव्हा सिद्धार्थ जन्मास आले, समजलं का? लक्ष ठेवा माझ्याकडे, तुमच्या पोराबाराच्या कामात येईल.
हा.
तुमच्या नाही तर तुमच्या पोराबाराच्या कामात येईल हो वाघमारे. जेव्हा सिद्धार्थ जन्मास आले महामायच्या उदरातून आणि अचित ऋषी मुनी आणि नरदत्त त्यांचा भाचा यांच्या कानावर ती वार्ता गेली. अचित ऋषी मुनी, नरदत्त त्यांचा भाचा त्या शुद्धोधन राजाच्या राजवाड्यामध्ये आले. शुद्धोधन राजाने त्यांना बसायला चांगलं स्थान दिलं. बसा, काय सेवा करू महाराज, कशासाठी येणं केलं? त्या अचित ऋषी मुनीचा महान सन्मान केला. मला मान सन्मानाची गरज नाही हो. तुमच्या घरी जो नवजात शिशु जन्मास आलेला आहे आणि त्या नवजात शिशुला मला पाहायचं आहे.
असं.
तर शुद्धोधन राजा मनाला बसले.
काय?
म्हणे तो माझा लेकरू तो खूप गाढ झोपेमध्ये आहे. म्हणे नाही नाही राजे, जे कुशाग्र बुद्धिमत्तेचे लेकरे असतात त्यांच्या अंगावर माशी जरी बसली तरी क्षणात जाग येते. वरून जमिनीवर सुई जरी पडली तरी क्षणात जाग येते. असं म्हणत नाही. शुद्धोधन राजा आपल्या लेकराजवळ गेले आणि त्याला कोरामध्ये पकडून त्या अचित ऋषी मुनीच्या जवळ दिलं. त्या अचित ऋषी मुनीने त्यांचा लाड चुम्मा केला, निरीक्षण केलं, परीक्षण केलं, 32 लक्षणे आणि 80 शुभचिन्हे सांगितले.
असं.
वाघमारे साहेब, 32 लक्षणे आणि 80 शुभचिन्ह सांगितले आणि सांगितलं म्हणे गृहत्याग जर केला, गृहत्याग जर केला तर बुद्ध होईल आणि गृहत्याग जर नाही केला तर चक्रवर्ती राजा होईल. मग शुद्धोधन राजाला वाटायला बसलं, म्हणे माझ्या लेकराने गृहत्याग नाही केला पाहिजे, गृहत्याग नाही केला पाहिजे. आणि म्हणून या गोष्टीसाठी 3 महाल बांधले. हिवाळ्यासाठी वेगळा, पावसाळ्यासाठी वेगळा आणि उन्हाळ्यासाठी वेगळा. उन्हाळ्यामध्ये माझ्या लेकराला ऊन लागू नये, पावसाळ्यामध्ये अति पाणी लागू नये, हिवाळ्यामध्ये अति थंडी लागू नये. आणि म्हणून 5 मजली, 7 मजली आणि 9 मजली असे 3 महाल बांधले हो वाघमारे साहेब. आणि पहिल्या उत्तरामध्ये दया क्षमा शांती सांगतात, दुसऱ्या याच्यामध्ये काही जबरदस्ती आहे का माझी?
हो ना? नाही.
हा? आणि म्हणून शायरी करना इतनी आसान बात नहीं, शायरी करना इतनी आसान बात नहीं. और दुनिया में स्त्री पुरुष और श्रीखंडी इसके अलावा दूसरी कोई जात नहीं, मगर कुछ मक्कारों ने पेट भरने के लिए हमें जातियों में बांटा. तो शायर निशान कहता है, ऐसे लोगों को पकड़कर और जगह देखकर मारो लात सही. काय वाटते हो हं? शाहीर साहेब, असं नाही हो. हा, सांगणं म्हणजे सांगणं काय. आणि म्हणून प्रत्येक मनुष्य हा मार्गदर्शनामुळे घडत असते, समजलं की नाही? चला काय हरकत नाही, तुम्ही प्रयत्न केले त्याबद्दल अभिनंदन करतो आहे. आणि म्हणून परत पुन्हा शाहीर साहेब म्हणतात, बोलता बोलता म्हणे भीमा कोरेगाव, भीमा कोरेगावचा इतिहास तरी तुम्हाला माहिती आहे पुरेपूर?
काय? हा.
हा? म्हणते 30,000 पेशव्याला म्हणते 500 महाराने कापलं, म्हणते 30,000 होते. सांगाची माय बाप्पा 28,000 होते,
28.
28,000 होते की नाही?
हो.
आणि ते गोष्ट आहे 1 जानेवारी 1818 ला.
अगदी.
1 जानेवारी 1818 ची गोष्ट आहे. वाघमारे साहेब, 500 महाराज महाराणी 28,000 पेशव्याला कापून काढलं आणि तेव्हापासून मन पडली रे जा रे तुमच्यासारखे 56 पाहिले. समजलं की नाही? ऐसा नाही होता. आणि म्हणून <laughs> समजू नये स्वतःशी हुशार, समजू नये स्वतःशी हुशार, जगामध्ये असती एकाहून एक चातुर आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर ज्ञानेश्वरजी ते कुणास ठाव आहे ना. ते म्हणतात ना, असं नाही झालं पाहिजे शाहीर साहेब. आणि म्हणून बाबासाहेब कहते थे, अगर लहू का रंग बदल सकता है, जीने का ढंग बदल सकता है.
क्या? वाह वाह.
अगर लहू का रंग बदल सकता है तो जीने का ढंग बदल सकता है. एक इंसान अपना ईमान बदल सकता है तो विचारधारा बदलने में कितनी देर लगेगी? और हम आजादी का जश्न तब मनाएंगे जब इस देश की मूल निवासी कौम जागेगी. असं नाही होत शाहीर साहेब, समजलं की नाही? सांगणं म्हणजे सांगणं काय? आणि म्हणून म्हणायचं आहे, बिखर जाए मोती उसकी कीमत कभी कम नहीं होती.
काय? वाह वाह वाह.
बिखर जाए मोती उसकी कीमत कभी कम नहीं होती और चाहे कचरे में फेंक दो हीरे को, उसकी कीमत
कम नहीं होती.
और कितने भी आंधी और तूफान आए, मगर मर्दों को कभी शामत नहीं आती, शामत नहीं आती, शामत नहीं आती.
क्या बात है.
शाहिर साहब, जिससे मैं मिला नहीं उससे मेरी मुलाकात हुई, जिससे मैं मिला नहीं उससे मेरी मुलाकात हुई और नीचे झांक कर देखा तो यारो दुनिया कीड़े मकोड़े जैसी नजर आई. जिससे मैं मिला नहीं उससे मेरी मुलाकात हुई, नीचे झांक कर देखा तो दुनिया कीड़े मकोड़े जैसी नजर आई. पर मेरी हैसियत का पता तब मुझे मिला ज्ञानेश्वर जी, जब मैंने ऊंचाई की ठोकरें खाई.
वाह वाह वाह.
करणीनं माणूस श्रेष्ठ होत असते हो, समजलं की नाही? आणि देगा हरीन पलंगावरी, वा रे वा, काय परिस्थिती होती बाबासाहेबाच्या काळामध्ये त्या अगोदर, समजलं का नाही? काव काव येऊ काव काव जा अजूनही चालू आहे. आमच्या परिवारातला एखादी सदस्य मरण पावला तर त्याचं लेकरू त्याने केस अर्पण करते.
केस अर्पण करते. काहून बाप मेल्यावर पोरग हात नाही देऊ शकत का? हे तर मायबापाकडून मिळालेली आहे ना. हे शरीर मायबापामुळेच मिळालेली आहे ना. मग हात का बरं देत नाही? पाय का देत नाही? एखादी कान काऊन नाही देत? डोळे काऊन नाही देत? केसच काऊन देते? लोक मोठे हुशार आहेत ना जी. त्याला मालूम आहे, माली उठला आणि केस फुटला.
फुटला.
हं? शाहीर साहेब, आणि म्हणून दो हंसों का जोड़ा बिछड़ गया रे, दो हंसों का जोड़ा बिछड़ गया रे, गजब भयो रामा, गजब भयो रे, गजब भयो रामा, गजब भयो रे.
दो हंसों का जोड़ा बिछड़ गया रे, दो हंसों का जोड़ा बिछड़ गया रे, गजब भयो रामा, गजब भयो रे, गजब भयो रामा, गजब.
सन्माननीय आमचे मोठे बंधू विठ्ठल दादा, सन्माननीय सांस्कृतिक लोक कलाकार संघर्ष समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष आमचे आदर्श शाहीर विकासजी शेंडे साहेब कळमेश्वरवाले यांच्याकडनं 50 रुपयाचं प्रेम पुष्प मिळालेलं आहे. आणि म्हणून ज्या काळाराम मंदिरामध्ये, काळाराम मंदिरातली गोष्ट आहे बंधूंनो, जिथे जातीयतेचा काळ होता, शिवाशिवीचा काळ होता, कुत्र्या मांजराच्या तिरस्कारापेक्षा जिवंत माणसाचा तिरस्कार होता. त्या मंदिरामध्ये आम्हाला कोणत्या अस्पृश्य समाजातील व्यक्तीला जाण्याची सवलतच नव्हती. आणि म्हणून बाबासाहेबांनी 2 मार्च 1930 ला नाशिक मधल्या काळाराम मंदिरामध्ये सत्याग्रह केला. समजलं की नाही? आणि म्हणून आम्ही आपल्या कातड्याच, आमच्या अंगावर जो कातडा आहे ना, चमडं, त्या चमड्याचा जोडा जरी शिवला आणि तो बाबासाहेबाच्या पायात जरी आम्ही टाकलो तरी बाबासाहेबाचे उपकार फेडू शकत नाही. समजलं की नाही? हा, बाबासाहेबाचे उपकार आम्ही फेडू शकत नाही. काहून असं का म्हणतो? ऐसा क्यों कह रहा हूं मैं?
क्यों?
मौत के घुट पिए जीने पर बंदी थी, मौत के घुट पिए जीने पर बंदी थी, और दीदार देखने वाली यारो सल्तनत कितनी अंधी थी. मौत के घुट पिए जीने पर बंदी थी, दीदार देखने वाली सल्तनत कितनी अंधी थी. अरे, कानों में सीसा डाला गया वाघमारे साहब, जुबान काट दी थी. यकीन मानो यारो, यहाँ की वर्ण व्यवस्था इतनी गंदी थी, इतनी गंदी थी, इतनी गंदी थी. अशाही प्रसंगामध्ये बाबासाहेबाचे हजारो लाखो दुश्मन होते, पण बाबासाहेब एकटे होते. समजलं की नाही? आणि म्हणून त्या कर्मकांडामंदी आज जे काही खुशालीचं जीवन आम्ही जगत आहोत, आमच्या चेहऱ्यावर जी लाली आहे, आम्ही लाल दिव्याच्या गाडीत फिरतो आहोत, आम्ही सूट बूट टाय कोटामध्ये जे आहोत, हे मेहरबानी माझ्या परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे.
खरी गोष्ट आहे.
हा, नाही तर तेच होतं. हो. एकच कावळा 10 घरावर बसते आणि तो काना मेल्यावर काना आमच्या मायचा नवरा.
ओके माय.
वा रे वा. आणि म्हणून माझा शेरा धीर तो गंभीर, उठावर तो बावळा, आणि बगड्याची बरोबरी कधी करू शकत नाही नरका खाया कावळा. शाहीर साहेब, मी तुम्हाला म्हणत नाही, नाही तर आपल्या मागं लावून घ्या आणि द्या मा फुल मर्डर करून.
ओके माय.
विचारधारेचा कार्यक्रम आहे. आणि म्हणून त्या कर्मकांडामंदी वर्ष गमावली. हो जी, आमचे पूर्वज नागवंशीय होते, पराक्रमी राजे होते वाघमारे साहेब. अनंत, तक्षक, वासुकी, ऐरावत आणि कर्कटोक माहित आहे तुम्हाला? सांगा बरं, यांना कोणत्या कोणत्या प्रदेशात येतात? हा, पण काय करू, तुकोबाराय म्हणायचे, सत्ता नाही हाती, काय करू देवा, नाही का? आणि म्हणून त्या कर्मकांडामंदी वर्ष गमावली, पण मम्मी कसम, त्या बाभिमान बुद्धाची वाट दावली, त्या बाभिमान बुद्धाची वाट दावली, त्या बाभिमान बुद्धाची वाट दावली.
हे कर्मकांडामध्ये वर्ष गमावले, कर्मकांडामध्ये वर्ष गमावले, अभिमान बुद्धाचे वाट लावले, अभिमान बुद्धाचे वाट लावले.
त्या कर्मकांडामंदी वर्ष गमावली, त्या कर्मकांडामंदी वर्ष गमावली, त्या बाभिमान बुद्धाची वाट दावली, त्या बाभिमान बुद्धाची वाट. शाहिरा, शाहिरा. सन्माननीय माझे मोठे बंधू, मार्गदर्शक, सामाजिक कार्यकर्ता सिद्धार्थ भाऊ सुखदेव हल्ली मुक्काम मंगसा यांच्याकडनं विचारधारेवर 100 रुपयाचं दान आलेलं आहे. त्याचप्रमाणे तिरंगा शाखेचे शाहीर साजनजी राऊत हल्ली मुक्काम भागेमारी यांच्याकडून सुद्धा 100 रुपयाचं प्रेम पुष्प मिळालेलं आहे. त्याचप्रमाणे सुरेश भाऊ मुक्काम माऊरझरी यांच्याकडून सुद्धा 100 रुपये आलेले आहेत. आणि त्याचप्रमाणे बाबूलालजी नावनवरे साहेब मुक्काम फेटरी यांच्याकडून 100 रुपयाचं दान आलेलं आहे विचारधाऱ्यावर, त्यांना क्रांतिकारी जय भीम. त्याचप्रमाणे आमचे मित्र, आमचे मोठे भाऊ चक्रधरजी कळंबे साहेब, मी विसरूनच जातो, माहित नाही हो, आम्हाला एक दिवस बसा लागते कुठेतरी जाऊ, यांच्याकडे सुद्धा 200 रुपयाचं प्रेम पुष्प या विचारधारेवर आलेले आहेत, त्यांना सुद्धा कोटी कोटी प्रणाम, क्रांतिकारी जय भीम. त्याचप्रमाणे शाहिरा सुरमा बारसागडे, बापरे, भीमगीत प्रोग्राम सिंधी, इनकी ओर से 50 रुपए का नजराना आया है. हमारी पार्टी उनको तहे दिल से शुक्रिया अदा करती है, धन्यवाद. आणि बाबासाहेबांनी म्हटलं, मी हिंदू म्हणून जन्मास आलो रे, हे माझ्या हातचं नव्हतं, पण म्हणे मी हिंदू म्हणून मरणार नाही, मात्र हे माझ्या हातचं आहे.
हो हो.
हे माझ्या हातचं आहे. समजलं की नाही? हा. सिद्धार्थाने गृहत्याग केला, याय पाठीमागे कारण होतं. 29व्या वर्षी यशोधरा आणि राम, त्यांचा मुलगा राहुल, तरी गृहत्याग केला त्यांनी. काय कमी होती त्यांच्याकडे? 1000 नांगर चालायचे. समजलं की नाही शाहीर साहेब? आणि म्हणून असं बोला मुद्देसूद की आम्हालाही थोडस नाज वाटलं पाहिजे तुमच्यावर. चला, काही हरकत नाही. हा, जेव्हापर्यंत मनुष्य चुकत नाही तेव्हापर्यंत शिकतही नाही. चुकणे माणसाचा स्वभाव आहे आणि प्रत्येक मनुष्य हा चुका करत शिकत असतो. समजलं का नाही? प्यावलावचा सिद्धांत आहे. ऐका पुढे काय म्हणतो ते. काय परिस्थिती होती आमची, दिशाभूल केलं आम्हाला. व्रत वैकल्य आणि उपवासाच्या झाड्यात, व्रत वैकल्य आणि उपवासाच्या झाड्यात,
व्रत कैवल्य आणि उपवासाच्या जाळ्यात, व्रत कैवल्य आणि उपवासाच्या जाळ्यात,
मडकेच राहिले पिढ्या न पिढ्या गळ्यात, मडकेच राहिले पिढ्या न पिढ्या गळ्यात,
मडकेत राहिले पिढ्या न पिढ्या गळ्यात, मडकेत राहिले
मला मनाई होती तिथे स्पर्श करण्याची, मला मनाई होती तिथे स्पर्श करण्याची, मीच पाहिले तिथे शिरता कुत्रे तळ्यात. बरोबर? नवस उपवास. हो, त्या मागं बलाय हलाय, त्या वैद्यानं जादू केली आणि मग तुले तर नवस फेडावा लागते, तेव्हा त्या घरी सुख शांती लाभल. हो, हमें ईश्वर का वास्ता देने वालों ने कभी पंढरपुर देखा है? नसीब की बातों में उलझाने शेंडी वाला पंडित पाल के रखा है. हम अगर जाग जाए तो नशा 1 मिनट में भी उतार सकते हैं, मगर क्या करें, हम लोगों ने इन्हें सर पे चढ़ा रखा है. शाहीर साहेब, आणि म्हणून बुद्धाचा धम्म समजून घेणं काही लहानशी वस्तुस्थिती नाही.
नाही, नाही, नाही.
हा. समजलं की नाही? हा. साधी गोष्ट नाही हो. एका गोष्टीसाठी PhD करतात लोक, एका शब्दासाठी PhD करणारे लोक आहेत. समजलं की नाही? काय वाटते तुम्हाला? आणि म्हणून बाबासाहेब म्हणत होते, ज्ञान हे सागरापेक्षा अथांग आहे आणि त्या सागराच्या गुडघ्याभर पाण्यामध्ये आम्ही उभे आहोत. समजलं? आणि म्हणून बा भीमाच्या चारित्र्यावर लांछन कुणी लावू शकत नाही.
वा, वा, वा.
बा भीमाच्या चारित्र्यावर लांछन कुणी लावू शकत नाही. आणि दगडावर माथा घासणारा दोहा कबीराचा गाऊ शकत नाही. अरे फुले सावित्रीला वगळून समाजक्रांती होऊ शकत नाही वाघमारे साहेब. आणि मनुवाद्याचे पाय चाटणार रक्त बा भीमाचं होऊ शकत नाही.
क्या बात है!
आणि म्हणून व्रत वैकल्य आणि उपवासाच्या जहाड्यात, उपवास करायला पाहिजे, मात्र देवाचा नाही. उपवास करण्याच्या पाठीमागे कारण आहे.
कोणतं?
समजलं का नाही? म्हणणं आहे, गावरानी भाषेमध्ये आमची म्हण आहे, अन्न तारी न अन्न विकार काढी. अन्नामुळे आम्हाला ऊर्जा मिळते, पण कधी कधी अन्न आम्हाला विकार होते.
बरोबर.
आणि म्हणून त्यांनी महिन्यातून एक दोन वेळा उपवास करायला पाहिजे, याच्यासाठी वैज्ञानिक कारण आहे. आणि आम्ही देवाच्या नावावर, हं? हो, देवावर बकरा कापतो.
हो.
संतांनी सांगितलं, तुकडोजी महाराजांनी, तुकोबारायांनी, जे जे काही संत महात्मे झाले त्यांनी सांगितलं, जीव, जो जो प्राणी सजीव आहे त्याच्या त्याच्यामध्ये देव आहे. बरोबर आहे? हं? त्याच्या त्याच्यामध्ये देव आहे. मग आम्ही बकऱ्याला का कापतो?
हा.
का कापतो देवाच्या पुढे नेऊन? अरे, अरे, अरे. आणि म्हणून बुद्धाचा मार्ग समजलं का नाही? बुद्धाने सांगितलं अहिंसा, समजलं की नाही? हा, हिंसा करू नये. आता आर्य अष्टांगिक मार्ग सांगितलं, चार आर्य सत्य सांगितलेले आहेत, 10 पारामिता सांगितलेल्या आहेत बुद्धाने. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा अभ्यास माझ्या बाबासाहेबांनी केला, तेही तुमच्यासाठी, तुमच्या जीवनाचं सोनं झालं पाहिजे. हा, नाही तर तेच होतं तुमच्या मागं, हरिहर ठसठस नाही तर फसफस. आणि माये मागं तेच झालं असतं. समजलं की नाही? व्रत वैकल्य आणि उपवासाच्या जाड्यात, अरे मडकेच राहिले पिढ्या न पिढ्या गड्यात.
मला मनाई होती जिथे स्पर्श करण्याची, मीच पाहिले तिथे शिरता कुत्रे तळ्यात.
क्या बात.
20 मार्च 1957 27 ला महाडचा सत्याग्रह. आणि म्हणून माझीच वैरी होती. 12 वाजताच्या पहिले आम्हाला घराच्या बाहेर पाऊल नव्हतं टाकता येत, जेव्हापर्यंत आमची सावली आमच्या पायाच्या खाली येत नव्हती. आणि निघलो आणि रस्त्यावर जर का आमचे पाऊल उमटले तर आमच्या ढुंगणाला मागे फळा असायचा. फळा कशासाठी? ते पावलं मिटले पाहिजे, त्या खुणा मिटल्या पाहिजे. सांगाजी काय व्यवस्था असेल? अन्न गोड लागत असेल? त्या व्यक्तींना झोप लागत असेल का? माझीच वैरी होती जिथे माझी सावली. आणि म्हणून बाबासाहेबांनी बोला सगळ्यांना दोन्ही हात वाळून जे बाबासाहेबाचे अनुयायी त्यांना म्हणायचं आहे, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे माझीच वैरी होती जिथे माझी सावली, पण मम्मी कसम, अरे त्या बाभिमाने बुद्धाची वाट दावली, त्या बाभिमाने बुद्धाची वाट दावली. त्या कर्मकांड बंदी वर्ष कमावली, त्या कर्मकांड बंदी वर्ष कमावली, त्या बाभिमाने बुद्धाची वाट दावली, बाभिमाने बुद्धाची वाट दावली. सन्मान्य आमचे आदर्श राजेंद्रजी तागडे साहेब, मुक्काम खामरी, बहुजन मुक्ती मोर्चा यांचे कार्यकर्तेकडून माझ्या पार्टीला आणि मला या विचारधारेवर 200 रुपयाचं दान मिळालेलं आहे. त्यांनी दान दिलेलं आहे आणि हे 200 रुपये देऊन मला पुरस्कृत केलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. त्यांना क्रांतिकारी जय भीम करतो. त्याचप्रमाणे मला या ठिकाणी बोलवून जी कला सादर करण्याची संधी दिली, सन्माननीय परिवर्तनवादी बहुजन मुक्ती आंदोलन राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय आमचे गुरुजी सुरेश बाबू डोंगरे साहेब यांनी सुद्धा या विचारधारेवर 500 रुपयाचं प्रेम पुष्प मिळालेलं आहे. त्यांना सुद्धा क्रांतिकारी जय भीम. आणि म्हणून पुढे काय म्हणतात जरा लक्ष देऊ ऐका. आपल्या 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 पोराचं शेंबूड तर कोणी बाय पुसते, बरोबर आहे? शेंबडे राहील का नाही तर त्या मायले वा, अरे बापा रे, कोठे गेलतास मा सोन्या?
माझा हिरो.
हा, एवढी सर्दी झाली का मा? आणि दुसऱ्याचा पोरगा का तिच्या घरी आलं? होय ना, जाणं आपल्या घरी जाणं.
जा.
कारण त्या टाइम नाही झाला.
हा.
ते किती स्मार्ट राहील, तिचा तिला लाड नाही येत,
हो.
त्याचा तिला लाड येत नाही. आणि म्हणून पण माझ्या बाबासाहेबाचं कालच काय होतं?
काय?
आपल्या पोराचं शेंबूड तर कोणी बाई पुसते, पण जे दुसऱ्याच्या पोराचे अश्रू पुसते आणि त्याच्यामध्ये मला माझा भीमराव दिसते, त्याच्यामध्ये मला माझा भीमराव दिसते.
हो. क्या बात है. वा वा वा.
गरीबाच्या परिस्थितीचा कोणी हसते, पण जो दुसऱ्याच्या दुःखाले समजून बसते आणि त्याच्यामध्ये मला माझा छत्रपती शिवाजी महाराज दिसते, छत्रपती शिवाजी महाराज दिसते.
हो. क्या बात है.
ऐका पुढे काय म्हणतो. 33 कोटी नाही पूजले परोपरीने, 33 कोटी नाही पूजले परोपरीने,
33 कोटी नाही पुजले बरोबरीने, 33 कोटी नाही पुजले बरोबरीने.
चोखोबाला काय दिले मंदिराच्या पायरीने, चोखोबाला काय दिले मंदिराच्या पायरीने,
चोखोबाला काय दिले मंदिराच्या पायरीने, चोखोबाला काय दिले मंदिराच्या पायरीने.
मेल्यानंतर त्या कानोपात्राशी गाभारा, मेल्यानंतर त्या कानोपात्राशी गाभारा, जिवंत वागविले सांगा बरोबरीने. बरोबर आहे?
बरोबर.
चोखोबारायाला मेल्यानंतर म्हणजे त्यांना मारलं आणि तिथेच दफन केलं, तिथे लावलं एक झाड, तिथे ठेवलं दगड, आणि आजही जाऊन तिथे लोक पूजा करतात.
अरे अरे. अरे रे रे रे.
समजलं की नाही? त्याची पहिले कत्तल केली, जिवंतपणे मारली, समजलं की नाही? आणि म्हणून म्हणायचं आहे 33 कोटी नाही पूजले परोपरीने, आणि चोखोबाला काय दिले मंदिराच्या पायरीने, मेल्यानंतर त्या कानोपात्राशी गाभारा, आणि जिवंत वागविले का हो बरोबरीने.
हो. वा वा वा.
त्या बुद्धालाही पांडुरंगाची मूर्ती बनवली. हे वास्तविकता आहे. या भारतामध्ये 84,000 जे स्तूपा आहेत, विहारे आहेत, होती आणि आहेत, ते फक्त आणि फक्त बुद्धाचे आहेत आणि ते सम्राट अशोकाने बांधलेले आहेत. समजलं की नाही? पण काय करावं, सत्ता नाही हाती, लावा छातीले माती, पोराबाराची खेतीनं डांगर लागले हाती. समजलं? अशी वस्तुस्थिती आहे म्हणून हाँ, पर जिनके अपने घर शीशे को हो, दूसरों के घर में पत्थर नहीं मारा करते. प्यार मोहब्बत में भले ही जायज हो, मेरे जैसे गैर मारते तो इशारा भी नहीं करते. आणि म्हणून त्या बुद्धाला ही पांडुरंगाची अहो मूर्ती बनविली, पण त्या बाभीमाने बुद्धाची वाट दावली, त्या बाभीमाने बुद्धाची वाट दावली. त्या कर्मकांडामंदी वर्ष गमावली, त्या कर्मकांडामंदी वर्ष गमावली, त्या बाभीमाने बुद्धाची वाट दावली, त्या बाभीमाने बुद्धाची वाट दावली. मात्र आम्ही काय केलं? हा, आम्ही फक्त नाचण्या कुदण्याचेच काम केले.
हो.
समजलं की नाही? हा, बाबासाहेबांनी बाबासाहेबांना विरोध केला होता संसदेमध्ये लोकमान्य टिळकांनी, म्हणजे मताचा अधिकार कोणाला द्यायचा नाही, बहुजनवादी लोक जे आहेत बहुजन समाज त्यांना द्यायचं नाही. हा, लोकमान्य टिळक म्हणायला बसले, येऊन संसदेत हल हिंदू हाकल का म्हणे, आणि तसा तेली येऊन तेल खालल का म्हणे. कुणब्याला जर म्हणे अधिकार दिला तर या संसदेमध्ये काय तो नांगर वखर हकलल का म्हणे येऊन?
हा.
हा? आणि तेली काय येऊन ते तेल काढणार आहे का म्हणे? हा?
नाही.
मला सांगा माय बाप हो, आज तुम्हाला एका मताचा अधिकार या देशाचा राजा तुमच्या घरी येते, एका मताचा अधिकार आहे म्हणून तुम्हाला कुठेतरी विचारल्या जाते हो, नाही तर कुत्र्याले भाव आहे पण तुम्हाला भाव नाही. समजलं का नाही? पण एका म्हशीची किंमत 1 लाख रुपये. म्हस जर तुम्ही घ्यायला गेले तर 1 लाख रुपयाची मुर्राची म्हस होते. जर्सी गाय घेतो म्हटलं तर 60-70 हजाराची जर्सी गाय. बिननकलीचं गाढव ज्याला म्हणतो आम्ही, त्याचं दूध शरीरासाठी पोषक आहे. आता त्याची किंमत वाढली.
हो, हो, हो.
60-70 हजाराचं गाढव होते. बकरं जर एखाद्या फंक्शनमध्ये कापायला घेतो म्हणलं, 12-15 हजाराचं बकरं होते. कातीचं कोंबडं घेतो म्हणलं तर 1000 रुपये किलो कातीचं कोंबडं आहे.
हो, हो, हो.
हा? गावरानी वाघूर घेतो म्हणलं 500 रुपये 600 रुपये किलो गावरानी वाघूर. समजलं की नाही? बायलर कोंबडी 300 रुपये किलो आहे.